नमस्कार. अर्णव राकेशवरती खूपच चिडलेला असतो. तो राकेशला म्हणतो, खरं सांगायचं तर तुम्ही असं कसं काय वागू शकता? मी खूपच विश्वासाने माझ्या ताईचा हात तुमच्या हातात दिलाय, पण तुम्ही ज्या पद्धतीने माझ्या ताईशी वागताय ती पद्धत चुकीची आहे. हे शेवटचं वॉर्निंग आहे तुम्हाला. माझ्या ताईशी जर का तुम्ही असं वागलात तर मात्र मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला लगेच राकेश बोलतो, अर्णव अर्णव सॉरी, खरं तर माझं काम खूप महत्त्वाचं होतं म्हणून म्हणून मी कधीच अंजलीला वेळ देऊ शकलो नाही, पण यापुढे मी अंजलीशी असं वागणार नाही आणि तू प्लीज चिडू नकोस ना. तेव्हा अर्णव बोलतो, तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्यासाठी माझी ताई खूप महत्त्वाची आहे आणि माझ्यासाठी शेवटी तीच महत्त्वाची असणार आहे. तिच्या डोळ्यात आलेलं पाणी मला अजिबात सहन होत नाही आणि कधीच मी तिच्या डोळ्यात पाणी बघू शकत नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो आणि अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे, खरं सांगायचं तर मला या गोष्टीबाबतीत काहीच ऐकायचं नाही आणि मला तर आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. कितीही काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, ही शेवटची वॉर्निंग आहे. खरं सांगायचं तर मी आता या गोष्टीचा अजिबात विचार करणारसुद्धा नाही आणि तुम्हाला शेवटची वॉर्निंग देतोय, तुम्ही लक्षात ठेवायची. आणि अर्णव तिथून रागाने निघून जातो. त्यावेळेला मात्र मोठ्यानी राकेश बोलतो, अर्णव ऐक तरी माझं. त्यावेळेला अर्णव काहीच बोलत नाही, अर्णव गप्पच बसतो. त्यावेळेला लगेच राकेश बोलतो, अंजली सॉरी, मला माफ कर, मी तुला वेळ नाही देऊ शकलो, मला कळतंय. त्यावेळेला लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे, आता चला घरात, प्लीज लवकरात लवकर सगळं काही शांतपणे ऐकून घ्या. तुम्ही जर का या गोष्टीचा विचारच केला नाही तर बरं होईल आणि प्लीज मला आता कोणत्याच गोष्टीबाबतीत काही बोलायचं नाही. तेव्हा लगेच अंजलीसुद्धा तिथून निघून जाते. तर इकडे ईश्वरी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला तिला नम्रता बोलते, मी खरं सांगू का, माझी पूर्णपणे खात्री आहे त्या फोटोला आग लावण्यात आली होती आणि ती दुसरे तिसरं कोणी नसून लावण्यानेच आग लावली होती. हे ऐकून ईश्वरी बोलते, अर्णव सर तिला कधी शिक्षा देतील मला नाही माहिती, पण मी मात्र आता त्या लावण्याला शिक्षा देणारच. जर का लावण्याची यामध्ये चूक असेल तर मात्र मी तिला शांतपणे जगू देणार नाही, तिची योग्य लायकी मी तिला दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही.
तेव्हा लगेच नम्रता बोलते,
ते इशू, तुला जर का मला कोणत्या गोष्टीत मदत हवी असली तर मला सांग, मी तुला नक्कीच मदत करेन. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, याची मला खात्री आहे, खरं तर मला आता ही गोष्ट पटली आहे आणि काही झालं तरी माझा तुझ्यावरती विश्वास आहे. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होणार.
इकडे
आपल्याला असं पाहायला मिळतं की ईश्वरी अर्णवच्या घरी आलेली असते. त्यावेळेला लावण्या ईश्वरीच्या जवळ जाते आणि ईश्वरीला म्हणते, ईश्वरी किती चुकीचं वागतेस तू. खरं तर तुझ्या वागण्याचा त्रास होतोय मला. तू असं कसं काय वागू शकतेस तेच कळत नाही मला. मुळात मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. ईश्वरी, तुझ्या अशा वागण्यापायी एखाद्याचं काय काय होऊ शकतं तुला कळतंय का? अगं अर्णवने तुला माफ केलं याचा अर्थ तू परत त्याच्या जखमेवरती मीठ चोळायला आलीस का? त्यावेळेला लगेच मोठ्याने ईश्वरी बोलते, अर्णवने अर्णव सराने मला जरी माफ केलं असलं तरीसुद्धा त्या फोटोला आग कशी लागली हे मला शोधून काढायचंच आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन. त्यासाठी मी कोणत्याही थराला जाईन आणि त्यासाठी मी कोणालाही माफ करणार नाही. तेव्हा मात्र खूपच चिडचिड ईश्वरीची झालेली असते आणि त्याच वेळेला ईश्वरी मोठ्याने बोलते, प्लीज लावण्या मॅडम प्लीज बंद करा. अहो किती खोटेपणाने वागणार आहात अजून? तुमचा हा खोटेपणा मला अजिबात सहन होत नाही. काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर तुमचा खरा चेहरा मी सर्वांसमोर आणणार. लावण्या मॅडम, निदान दुसऱ्यांच्या मनाचा तरी विचार करायचा. तुम्ही काय वागताय ते तरी तुम्ही समजून घ्यायचं, पण नाही, तुम्ही मात्र ते समजून घेतलंच नाही. तुम्ही प्रत्येक वेळेला स्वतःचाच विचार केलात. तुम्हाला असं वागून काय मिळतंय देव जाणे, पण एक गोष्ट मात्र माझ्या लक्षात आली ती म्हणजे तुम्ही कधीच सुधारणार नाही. त्यावेळेला लावण्या बोलते, जा, मीच केलं हे सर्व. तुला काय करायचंय ते कर, माझी काहीच हरकत नाही. पण आता तू कसं सिद्ध करतेस ते मला सुद्धा बघायचं आहे आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी लावण्या असं ओरडते आणि लावण्याच्या सटकन अशी एक कानाखाली देते आणि लावण्याला बोलते, आज तर तुम्ही हरलात लावण्या मॅडम. तुम्ही या घरात कशाला राहताय मला नाही माहिती, पण एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे ती म्हणजे तुम्ही कधीच सुधारणार नाही. तुमचं अर्णव सरांवरती प्रेम आहे असं म्हणताना तुम्ही, जर का तुमचं अर्णव सरांवरती प्रेम आहे तर प्लीज प्लीज स्वतःच्या मनाला विचारा. तुम्ही तुम्ही जे काही केलंय ते चुकीचं केलंय. अर्णव सरांना जेव्हा ही गोष्ट कळेल की तुम्ही मुद्दामून हे सर्व केलं तेव्हा अर्णव सरांना किती वाईट वाटेल.
या गोष्टीचा आधी विचार करा. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, कळतंय का मी काय बोलते ते? त्यावेळेला लावण्या बोलते, पुरे, तुला मला काही एक सांगायची गरज नाही आणि तू मला स्पष्टीकरण देऊच नकोस. मुळात मला एक गोष्ट कळून चुकली ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी ही गोष्ट अर्णव समोर येऊच देणार नाही. त्यावेळेला मोठ्यानी एकदम ईश्वरी बोलते, अर्णव सरांजवळ ही गोष्ट येणार आणि तेव्हा मात्र तुमच्या पापाचा घडा भरणार. तुम्ही कसं तोंड लपवाल देव जाणे, पण आता मात्र मी तुम्हाला शांतपणे जगूच देत नाही की नाही बघा. तुम्ही जे काही वागलात त्याची शिक्षा तर तुम्हाला भोगावीच लागणार. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतोय, काय चाललंय इथे? त्यावेळेला लगेच मोठ्यानी लावण्या बोलते, बघ ना अर्णव, ही कशी वागतेय माझ्याशी. अर्णव, या बाईचं वागणंच मला कळत नाही. मुळात ही बाई तुडसपणे वागतेय माझ्याशी. त्यावेळेला अर्णव बोलतो, पुरे, मुळात ईश्वरीचं वागणं कसं हे तू मला सांगायची गरज नाही आणि मला कळून सुद्धा चुकलंय, ईश्वरी कधीच चुकीचं नाही वागू शकत. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता जे काही आहे ते तुमच्यासमोर आहे आणि प्लीज आता या सर्व गोष्टी थांबवा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता खरोखर ईश्वरी अर्णवला सत्य सांगेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.